वाल्मिकचा सहकारी पैसे नेतांचा फोटो समोर आहे. एकशे चाळीस यंत्रमालकांचे अकरा कोटी आणि परत मागितल्यास धमकी दिलेली आहे. वाल्मिकच्या मागणीनुसार एकशे चाळीस मशीन मालकांनी प्रत्येकी आठ लाख रुपये गोळा करून ते एका पोत्यात भरले आणि हे पैसे मुंबई येथील विश्रामगृहात कराड यांना दिल्याचं त्यांनी सांगितलं. सविस्तर बातमी काय आहे हे पाहण्या अगोदर बोल हटके creation या आपल्या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बीड हत्या प्रकरणावरून अडचणीत सापडलेला खंडणीतील आरोपी वाल्मीक कराडला अटक झाल्यानंतर आता त्याचे रोज नवनवीन कारनामे आता त्याचे नवनवीन कारनामे समोर येऊ लागले आहेत. वाल्मीक कराडने सोलापूरसह राज्यातील एकशे चाळीस ऊस तोडणी यंत्र मालकांना अकरा कोटी वीस लाख रुपयांचा गंडा घातल्याचा आरोप पंढरपूर येथील शेतकरी दिलीप नागणे यांनी केला आहे. दिलीप नागणे हे हार्वेस्टिंग मशीनच्याद्वारे ऊस तोडणीचं काम करीत असून या मशीनला प्रत्येकी छत्तीस लाखाचं अनुदान देतो असं सांगून कराडने या मशीन मालकांना प्रत्येकी आठ लाख रुपये देण्यास सांगितले. तत्कालीन कृषी मंत्री हे माझे जवळचे असून तुम्हाला अनुदान मिळवून देतो, तुम्ही फक्त रोख रक्कम घेऊन माझ्याकडे या असं कराडनं सांगितल्याचं नागणे यांनी म्हटले. त्यामध्ये विष्णू त्यामध्ये विष्णू चाटेसह वाल्मीक कराड व त्याचे अनेक सहकारी सामील असल्याचा आरोपही इतर मशीन चालकाने केला असून आम्हाला मुख्यमंत्र्यांनी न्याय मिळवून द्यावा अशी मागणी एबीपी माझाशी बोलताना केली आहे. दरम्यान हे यंत्रमालक आता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यासाठी पोहोचले आहेत. वाल्मीक कराडच्या मागणीनुसार एकशे चाळीस मशीन मालकांनी प्रत्येकी आठ लाख रुपये गोळा करून ते एका पोत्यात भरले आणि हे पैसे मुंबई येथील विश्रामगृहात कराड यांना दिल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र नंतर कुठल्याच प्रकारचं अनुदान न मिळाल्यानं या मशीन मालकांनी वाल्मीक कराड यास फोन करून आम्हाला अनुदान मिळालं नाही, आमचे पैसे परत द्या अशी मागणी केल्यावर त्या सर्वांना बीडला बोलवण्यात आलं. त्यावेळी हे सर्व एकशे चाळीस मशीन मालक बीड येथे गेले असता तुमचे कोणते पैसे असे विचारत कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मारहाण केल्याचं नागणे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सांगितलं. त्यामध्ये सोलापूर, कोल्हापूर, अहिल्यानगर, सांगली या भागातील ऊस तोडणी यंत्र मालकांची फसवणूक झाल्याचंही या मशीन मालकांनी सांगितलं. वाल्मीक कराड यांच्या दहशतीमुळे आम्ही पोलिसात कोणतीही तक्रार दाखल केली नाही. आता वाल्मीक कराडला अटक झाल्यानंतर हे एकशे चाळीस मशीन मालक तक्रार देण्यासाठी पुढे आले असून यामध्ये संपूर्ण राज्यभरातील मशीन धारक शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यानं मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालून न्याय मिळवून द्यावा अशी मागणी या मशीनधारकांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास चाळीसपेक्षा जास्त मशीनधारक शेतकऱ्यांची यात फसवणूक झाली असून आता मुख्यमंत्र्यांनी न्याय द्यावा अशी त्यांची मागणी आहे. या लोकांकडे दिलेल्या सर्व नोटांचं शूटिंग, नोटांचे नंबर आणि काही फोटोही आहेत.
याशिवाय तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना सह्याद्री अतिथीगृहावर भेटायला गेल्याचं सर्व रेकॉर्ड देखील पोलीस प्रशासनाकडे देण्यात आलं आहे. दरम्यान वाल्मीक कराडचा सहकारी जितेंद्र छबुराव पालवे याला पैसे देतांचे चोरून फोटो यंत्रमालकांनी काढले होते. ते फोटोही आता समोर आले आहेत, ज्यामध्ये पालवे पैसे घेताना दिसून येतो. तर धनंजय मुंडेंच्या भेटीसाठी हे सर्वजण गेले असताना वाल्मीक कराडही तेथेच होता हेही दिसून येते.